नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
जिल्ह्याचे नेते माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दल प्रत्येक गावामध्ये सेवा दलाची स्थापना करण्यात येईल असे प्रतिपादन सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी आपल्या कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दलाच्या बैठकीत बोलत असताना केले. सदर बैठकीमध्ये कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष म्हणून शाल गावाचे अजित करांडे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यांचा सत्कार सेवा दलाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि कडेगाव तालुका काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश घाडगे यांच्या हस्ते करण्यात आले आणि यावेळी सुरेश घाडगे यांनी कडेगाव तालुक्यामध्ये जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या आदेशानुसार प्रत्येक महिन्याच्या शेवटी रविवारी रवी मिलन कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. तसेच सेवादल महिला, सेवादल यंग ब्रिगेड या संघटनासुद्धा सक्षम करण्यात येणार आहेत. माजी मंत्री विश्वजित कदम, ज्येष्ठ नेते मोहनरावजी कदम आणि तालुक्याचे नेते शांताराम बाप्पू कदम आणि युवा नेते जितेश भैया कदम यांच्या सहकार्याने कडेगाव तालुक्यामध्ये काँग्रेस सेवा दल अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून दाखवेल असा मला ठाम विश्वास वाटतो. आणि यावेळी सचिव संजय जाधव, हनुमंत मोहिते, हनुमंत लाड, अधिकराव वेताळ, अधिकराव इंगळे, महिला सेवा दलाच्या का तालुका अध्यक्षा नैना शिंदे, जिल्हा महिला सेवा दलाच्या अध्यक्षा प्रमिला महाडिक, मनीषा कांबळे, योगिता यादव, पल्लवी गायकवाड, भारती रुपनर, नीता सूर्यवंशी इत्यादी तालुका पदाधिकारी बहुसंख्येनं उपस्थित होते.